जय महाराष्ट्र भावांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आज आमचं प्लॅन झालं आहे बिर्याणी बनवायचा. तर माझ्यासोबत आहे माझ्यासोबत आहे दादा, अंकित दादा, तो आतमध्ये कपडे बदलतोय, आणि बबली. आम्ही तिघा जणांनी प्लॅन केला आहे की आज बिर्याणी करायची म्हणून. तर आता सामग्री आणायला जातोय जाकादेवीला, तर भेटूया. भावांनो, आता आम्ही निघालोय दादाने मी जाकादेवी जायला, आणि बबली तिथेच आहे, त्याच्या मित्राबरोबर गेलेला. आणि आमची हॅवी ड्रायव्हिंग बघ. तर मी दाखवत गेल्यावर बघूया आपण. काय नसीब फुटकं असेल आमचं रे भाई. भेंडी कोंबडी आणाय गेलो कोंबडीत नाही, कोंबडी आणायला जायचं ते ते को- कोंबडी आणाय आलो पोल्ट्रीमध्ये, त्या याला कापणारच कोण नाही आहे. काय बोलणार भावांना शी. आता बघूया, दादाने फोन केलाय, येतोय काय बघतोय. आला का पण लगेच तुम्हाला कळवतो काय झालं ते. भावांनो टेन्शन नको घेऊ, कापणारे आलेत आता, कापणारे आलेत आता, कापूया. हे बघा, कापून घेतो आम्ही आणि पुढे दाखवत जायचं सगळं सामान आणायला. बाकी सगळं दही, बासमती राईसने. तर भेटूया नंतरला. काय सुजल शेठ, कुठे गेला होतास?
जाकादेवी.
कशाला रे?
आणि कशाला?
आणि आमचे हे जाने मने पार्थ मोहन माईन.
तू सांगितलंस काय आजचा?
आणि
हे सांगितलंस काय? नियोजन सांगितलंस काय?
हे अजून सांगितलं मी आज कधीपासून चला. आणि सनसेट बघा बाई.
नीट दिसत नाही.
नाही बाई, सनसेट बाप दिसतोय, विषयच नाही.
मा दाखव.
बोली बोल, कुठे गेला होता?
आता आलोय आम्ही, घ्यायला आलोय सामान सगळं. तू सांगितलं असशीलच.
सांगितलंय मी.
बरं.
तू का तू कुठल्या कामासाठी आलास होतास काय रे?
ह्याला घेऊन
पण ह्याला घेऊन म्हणजे
मागे
पेपर होट थंडा आईस्क्रीम.
वा भाई वा,
वेदर दाखव ना, ढग मस्त आले.
बघा भाई.
एक नंबर आहे.
आणि ही आमची जाकादेवी.
या दाखवायचं देऊळ दाखवून या.
एवढं सगळं सामान घेतलेलं आहे. एक किलो टोमॅटो, तर एक किलो टोमॅटो आणि कोथिंबीर घ्यायची आहे. तर आता जातोय आणि घेतो. दादा गेला पुढे. तर भावानो आता चालू आहे जाकादेवीतून सगळं सामान घेऊन. आणि भेंडी वा लाईट गेले कारण पाऊस आलाय. पूर्ण वातावरण बघा असं झालंय ते. आंघोळ विंघोळ करून परत दादाकडे जायचं आहे, तर भेटूया नंतरला. आता मी आंघोळ विंघोळ करून आलोय, तात तयार झालोय आणि बघूया हे दोघे काय करतायत ते.
तर हे आमचे पार्थ माईन आणि आमचे दादा आणि चिकन साफ करतात पहिलं म्हणजे. तर
त्याच्यात
विषय आळ आहे दोघांचा. तर आत्ता चालू आहे मी.
हे सोडवायचं आहे.
हे बघा सामान,
हम्म.
हे आणायला गेलो होतो. हे दादा, अरे कोथिंबीर नाही, कुसलेली होती ती.
मग राहू दे सर.
आता काय करूया,
आता काय करणार?
तर काय करणार? तर बोले आहे का तुमच्याकडे?
बघून ये सगळं. आमच्याकडे बघून ये बाई.
बक्षीस
जा.
आमची तिथे नसेल, घरी नसेल.
तर
नाही, आमची पण नसेल.
बघू आता सगळं कापायला तयार करा.
मंगळवारी घेतली. मंगळवारी नाही, आज हो नाही आलो, भाजीवाली नव्हतो आलो.
नाही रे, आज
अंड्याच्या माग कशाला मागू कसं लागेल?
भावांनो, माझं चिकन साफ करून झालेलं आहे आता. आणि आता साहिल साहिल चिकन साफ करतोय, पण सध्या अरे सॉरी, कांदा कापतोय.
चिकन साफ करतोय. हा हे बघा सुरी बघा पहिली म्हणजे.
सॉरी, लय मोठी आहे. आणि त्याच्या आता अरे नीट नाही ते रे, ब्लर ब्लर आहे, पण ठीक आहे गाईस, तुम्ही थोडं समजून घ्या.
अरे हे नाही लाईट नाही आमच्याकडे आता.
लाईट गेलेली आहे, इन्व्हर्टरवर काम चालू आहे. आणि
तो करताय ना चालू काय?
आणि बाकी काय आता फोडणी लागल्यावर सांगतो तुम्हाला, तोपर्यंत भेटूया नंतर.
काकू करताय
चला बाय बाय.
हा
आज झालेला आहे.
हे सांगू नको, हे असं घालणार आहे टोमॅटोवर.
हे बघा,
त्या चिकनला भाडे एक किलो चिकन भात गेला असं
आणि हा आमचा करपलेला कांदा खतरनाक लागतो का.
ए सपव नको इथं, नाही नंतर भेटणार नाही. एक एक पीस कमी होईल तुझं.
हात धु, हात धु, चल.
आणि हे दोघे जण, हा आमचा गुरु.
हात धुतल्याशिवाय हात धुतल्याशिवाय हात
हे बस दादा, बस झाला.
वर ते डायरेक्ट सावकाश होता, सावकाश होतो आणि वरने पाणी उडत नाही तर कसं भातशील.
जायला टाकू.
भाताच्या कडेच टाकले या साईडला पडला आणि तो दिला ना.
दिला दिला टाकतो.
भाताच्या इकडे कडे तिकडे जाऊ.
झणझण झणी चणचणीत मचणी
आणि हे असे आमच्या होताना अशी आमची और आधी नको, अशी आमची होताना झणझणी झणझणीत गावठी टाईप
चिकन बिर्याणी
भात झाला काय?
भात नाही टाकायचो.
हा झाला ना तुम्ही.
अजून पिटला करून बोलणार आहेस?
अवल अव हात बघ बघ असं घालतो.
कुठे आहे? हा मग घाल ना, बघू दे घालून. ते ते
तो माहितीये का तो गोलगप्पेवाला माहिती नाही, गोलगप्पेवाला नाही, आता मंचुरियन वाला माहिती आहे ना तो तो असा हात घालतो, असा काढतो, असा काढतो त्या आईला.
त्याला डायरेक्ट त्यालाच हात घालता. मग घालून दाखव ना जरा, बघ बघ.
हम्म नको. बरोबर.
हे इकडे हे दुसरं चिकन होतंय, हे घरगुती चिकन आहे. इकडे आमचा काय वाटा नाही आहे काय, पहिलाच आधी सांगतोय बबलू.
येस, माहिती आहे मला. ठरवलं तर भेटेल आपल्याला.
इकडे काय
आता कुठली घेऊ आता तू सांग.
ठीक आहे.
ही
हे हे इकडचं घरगुती चिकन आहे आणि ही आपली बिर्याणी.
गॅस जरा फास्ट करू काय? Gas fast.
ही बघा बिर्याणी. हे माझं ताट, हे बबलीचं ताट आणि दादाचं ताट. खतरनाक झालं, एक नंबर. एक पीस दाखवले.
लेग पीस भाई, अर्धो खाल्लेला आहे, ठीक आहे.
आम्ही खातो, नंतरला भेटूया.
चिकन चांगला झाला.